नमस्कार मंडळी, तर जीव हलवून टाकणारी घटना घडलेली आहे. तर नेमकी घटना काय आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर घटना ही आहे की जळगाव येथील 22 वर्षीय reals star मुलाची हत्या करून त्याचा मृतदेह धरणात पुरून ठेवला. त्यानंतर वडिलांनीच गळफास घेऊन आत्महत्याही केल्याचं जळगाव येथे झालेलं आहे. या घटनेने जळगाव हादरलेलं आहे. जळगावच्या एरंडोल तालुक्यातील घरगुती वादातून सेवानिवृत्त सैनिकाने मुलाचा खून करण्यात आलेला आहे व स्वतःही त्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आलेली आहे. विठ्ठल सखाराम पाटील असे त्यांचं नाव आहे. वय 25 वर्ष आत्महत्या करणाऱ्या वडिलाचे नाव आहे. तर विक्की उर्फ हितेश विठ्ठलराव पाटील असे 22 वर्षाचा मुलगा यांचे नाव आहे. तो reals star असल्याची माहिती समोर आली आहे. विक्की लग्न झालेलं असल्याचे सांगण्यात आलेलं आहे. त्याला काही महिन्यापूर्वीच एक मुलगा झाल्याचंही सांगण्यात आलेलं आहे. भोरखेड गावाजवळ असलेल्या एका नालाजवळ Vicky Patil याचा मृतदेह पुरण्यात आला होता. पोलिसांनी जेसीबीच्या मदतीने कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह बाहेर काढला आहे. वडिलांनी लिहिलेल्या सुसाईड नोटनुसार पोलिसांनी आज मुलगा Vicky Patil याचा शोध घेतला. भोरखेड गावाजवळ असलेल्या एका नालाजवळ Vicky Patil याचा मृतदेह पुरण्यात आला होता. पोलिसांनी जेसीबीच्या मदतीने कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह बाहेर काढलेला आहे. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह नाल्यातून बाहेर काढला. या प्रकरणी धरणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. दरम्यान वडिलांनीही आत्महत्या केली आणि मुलाचा खून अशा एकाच वेळी दोन जिल्हा हादरला आहे. दोन्ही घटना एकाच वेळेस एकमेकाशी काय संबंध आहे याचा पोलीस अधिक तपास करत आहेत. विठ्ठल सखाराम पाटील यांनी मृत्यूपूर्वी चिठ्ठी लिहिली आहे. यात त्यांनी मुलाच्या खुनाची कबुली दिली आहे. मुलगा दारू पिऊन मारहाण करत होता. याला कंटाळून खून करून भोरखेड गावाजवळ नाल्यात त्याचा मृतदेह पुरला असे चिठ्ठीत नमूद केलेलं आहे.